जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अमावस्या. आज आपण स्वामींची सेवा करूया, स्वामी स्तोत्र म्हणूया. श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. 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 ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भव भयहरणा नमन माझे साष्टांगी. नमिले श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुख निधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्ध जाहली. थोर ऋषीमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करते मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही सांचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन, आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी.
एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नरसिंह भान, काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रेया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरीही केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तेथून, तीर्थयात्रेसी गेले प्रयाण. दत्तात्रेयाचे प्रत्येक पठण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले. दत्त वास्तव्य जेथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार, तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेढ्यासी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात. काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला, जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण, अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे, आजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबरा असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रेयाचे, तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्रे वर्णिले. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ जाग्रत दत्त स्थान ते. तेथे होऊनी साक्षात साक्षात्कार पहावयासी येती चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गूढ लीला करुनी, भक्तासी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना, शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणासी. स्वामी सर्वसाक्षी उद्धार साक्षात दत्ताचे अवतार, कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली, जन्मोजन्मीची पापे जळाली, पुण्यराशी मिळाल्या.
सत्पुरुषाची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद, झाल्याविना कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे, अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य कसे भरलेले. जाणणारे तेच जाणितो, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती, त्याचा तोच उमेज चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणा कोणाला पादुका दिदल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या, पायातल्या वाहनाही. ज्याच्या ज्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे, कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा अघोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिधले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, त्यांचे त्याला योग्य उत्तर दिले, लोण्याहुनी मृत हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवासाठी. देवाचा अथांग दयेचा अथांग सागर, भक्तासाठी परम उद्धार, अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. गजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भोसले भासेल सर्व सृष्टी, सुख संपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजले आहे आता म्हणूनी, मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखून ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळली भारी, दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विना माझे माझा कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तिथे तशी तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता त्यांचे नामी, ब्रह्मविष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी, आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उग उगीच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासाशी. भाग्यवान ते जे लागले भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एक मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता.
वै वेदांताचा अर्थ लाविला, पंडिताचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगावेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटीची आली वेळ, स्वामी म्हणजे परब्रह्मेच केवळ परब्रह्मात मिळाले. शके अठराशे बहुधान्यमान संवत्सरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा. बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चलबिचल, क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निलंगा गावाबाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांशी. ऐसी यती दत्त दिगंबर संपवूनी आपुला अवतार, निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणीही सुचेना. गावोगावाची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली, समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला, अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले, म्हणून महाराजांची पाऊले आपणही वंदुया. नम होऊनी त्यांचे चरणी कळकळने करूया विनवणी, स्वामींना यावे करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा याची असावी. सद्गुरु राया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन ऐवी ऐहिक, धनदौलत मिळावी मिळावे, पुत्र पौत्र सुख ग्रह सौख्य आणि वाहून सुख, अंती सद्गती लाभावी.
तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा, उदार मानाने वर देवा आणि तथास्तु म्हणावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संताशी सदा नमावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. कैलास शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. श्री अनंत कोटी ब्रह्मांड. ओम शांती. स्वामी स्वामी स्वामी.